1,75,111. 2,60,000, 2,75,101.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे दहीहंडी आणि तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणे आमच्या हनुमान मंदिरात. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण हंडीची बोली बघा कशी लागते आमच्या मंदिरामध्ये आणि किती लाखापर्यंत जाते हे पण तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. मला उशीर झाला, चला म्हणजे जास्त बोलत नाही, पटकन निघूया. 12 वाजले इथं, 12:15. चला निघूया आणि तिथंच व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला लास्टपर्यंत कंटिन्यू आणि बघा.
परंतु थोडेसे नियम आपल्याला मी सांगू इच्छितो. पहिल्यांदा लहान मुलांना विनंती आहे, फरशी नवीन बसवलेली पाणी टाकल्यावर ती थोडीशी स्लिप होईल, ही पहिल्यांदा गोष्ट. त्यानंतर जो कोणी हा लिलाव या ठिकाणी घेणार आहे, मंडळाच्या नियमाप्रमाणे पैसे इथे जमा करायचे आहेत. हंडीला आपल्याला मानाची हंडी फोडण्यासाठी पुढे आलेला आहे शुभम विलास पाटील, 1,25,111. शुभम विलास पाटील, 1,25,111.
शुभम विलास पाटील, विलास अनंत पाटील यांनी 2015मध्ये ही हंडी फोडली होती. आता त्यांच्या मुलाच्या नावाने शुभम विलास पाटील 1,25,111 रुपये.
1,75,111. आपल्याला सांगू इच्छितो, हा 1 रुपया हा खूप महत्वाचा असतो. शेवटचा जो रुपया आहे बघा, त्यांनी घेतला 101, 500, 1000 म्हणून 1,75,111 रुपये शुभम विलास पाटील.
75,111 रुपयाची बोली झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. 1,75,000, 1,75,111 रुपये, 1,75,100. गावाची जी शान आहे ती आपण इथं आपण जोपासतोय आणि सगळ्यांच्या समोर हा दहीहंडीचा लिलाव केला जातो. जसं गजानन पाटलांनी मगाशी सांगितलं की ह्या पैशांचा विनियोग हा अर्धा अर्धा पैसा हा राधाकृष्ण मंडळाच्या भंडाऱ्यासाठी वापरला जातो आणि अर्धा पैसा हा ग्रामविकास मंडळाकडे ठेवला जातो आणि त्याच्यातून गावातील प्रगती, मंदिरांची काही साथ देखरेख वगैरे ही केली जाते. म्हणजे आपण दिलेला हा पैसा आहे हा सत्कर्मी लागतोय, म्हणून त्यांच्या जे काही फोडतात त्यांच्या दरवर्षी घरामध्ये चांगली लक्ष्मी नांदत असते. 75,111 रुपये शुभम विलास पाटील.
मी फक्त 2 मिनिटात पहिला वार करणार आहे. तरी ज्यांना या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे, भगवंताच्या मानाच्या हंडीचा लाभ घ्यायचा आहे, भगवंताची मानाची हंडी फोडायची आहे, कारण हा जो दही आहे मला तरी वाटते भगवान श्रीकृष्णाच्या नशिबी त्यावेळेला त्यानंतर आपल्या येणार आहे. जे
11 रुपयांची बोली झाली होती. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र कुमार मयूर ज्ञानेश्वर पाटील 1,80,111 रुपये. 111 रुपये, 1,80,111 रुपये. बोला बोला, तुमचा बोला.
ही जी भगवंताची दहीहंडी आहे आणि जो कोणी हा भाविक पुण्यवंत भाविक मानाची हंडी फोडणार आहे, कारण त्याच्या कमीत कमी 3 पिढ्यांना तरी हे नक्कीच त्या ठिकाणी आनंद वाटत असेल. कारण रघुनाथ रामजी पाटील यांचे मगाशी मी बोललो होतो की 3 पिढ्यांचा या ठिकाणी उत्कर्ष आपला सन्मान होतो. याच्यात काही आजोबा पंजोबा त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आनंद होत असेल की माझा नातू या ठिकाणी भगवंताची हंडी फोडतो. अनंत भिवा पाटील यांचे सुपुत्र विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र शुभम विलास पाटील 1,90,111. आता मात्र मी 2 मिनिटं थांबते.
90,111 शुभम विलास पाटील.
म्हणून अनंत भिवा पाटील यांचे सुपुत्र विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र श्री कुमार शुभम विलास यांनी ह्या दहीहंडीकरिता 1,90,111 रुपयाची बोली लावलेली आहे. बोला, पुढची बोली बोला, अन्यथा पहिला वार पुकारण्यात येईल.
बघा, यंदाचा जो वर्ष आहे हा दुग्ध शर्करा योग ज्याप्रमाणे आपण म्हणतो, कारण माऊलींचा 750वा जन्मदिवस आणि आपल्या सप्ताहाचा 61वा वर्ष म्हणजे दुग्धयोग हा अशोक मानाच्या अंगी मानली जाईल.
हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्याला अगदी श्रीकृष्णाचं थेट दर्शन करून दिलं आणि प्रत्येकाला काल्याचा प्रसाद वाटून झालेला आहे. खूपच आपण भाग्यवंत आहोत की भगवंताने जो काही काला केला तो प्रसाद आपल्याला इथे सेवन करायला मिळतोय. कोपरखैरणे जे बोलतात की कोपरखैरण्याचं गाव हे जे काय आहे ते पूर्ण सात्विक गाव आहे. अशा सात्विक गावामध्ये श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र मयूर ज्ञानेश्वर पाटील यांनी या मानाच्या दहीहंडी करता 2,00,111 रुपये बोली बोलावली आहे. लाख एकशे रुपये.
धन्य ते कुळ. बघा, अजूनही संधी आहे. मगाशीच मी म्हटलो, हा ते आपले पाटील.
आणि त्यामध्ये कुमार श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र कुमार मयूर ज्ञानेश्वर पाटील 2,00,111 रुपये.
बघा, मगाशी मी सुभाषित म्हटलं, धन्य ते कुळ पावन तो देश, जिथे हरीचे दार, असे एक कुळ परत एकदा पाटील कुटुंबियांनी येतोय. शुभम विलास पाटील, अनंत भिवा पाटील यांचे सुपुत्र, विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र शुभम विलास पाटील, 2,05,111. 2,05,000 शुभम विलास पाटील.
बघा, आपल्याला थांबायचं.
आनंद राजेश वेटा, राजेश रामचंद्र वेटा यांचे सुपुत्र, गेल्या वर्षीचा जो रेकॉर्ड होता 2,50,551 रुपये, 50,551 रुपये. आनंद राजेश वेटा, राजेश रामचंद्र वेटा यांचा हा सुपुत्र आहे.
फक्त दोन एक जण जे पाटील कुटुंबीय होते तेच होते आणि ज्याची अपेक्षा होती त्यांनी आता ह्या
60,000, 2 लाख 2 लाख पाटील.
2,60,000, 2,75,101. मी बोलतोय का? या टेन्शनमध्ये तीन स्पर्धा झालेल्या आहेत.
गेल्या
आणि या ठिकाणी शुभम ज्ञानेश्वर, मयूर ज्ञानेश्वर पाटील, 2,75,101, वार 1.
गेल्या वर्षी कुमार मयूर ज्ञानेश्वर पाटील यांनी 2,55,555 देऊन ही हंडी फोडली होती, परंतु हा उच्चांक त्यांनी स्वतःच मोडलेला आहे. आणि या वर्षी
2,80,111.
त्यांचे सुपुत्र विलास अनिल दोन. बघा, आता एकच वार बाकी आहे.
बघा, आम्ही आता क्रिकेटच्या बाबतीत षटकांचं सांगतो आता.
लवकरात लवकर बोला. 2,80,111. या पुढची बोली लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधा आणि आपलं नाव वर्ष वाया घालवू नका. ह्या चांगल्या शुभ कार्यासाठी आपल्याला एक वर्षाची वाट पाहावी लागणार आहे.
शुभम विलास पाटील, 2,80,111, वार दोन झालेले आहेत. फक्त 1 मिनिट मी थांबणार आहे आणि तिसरा वार या ठिकाणी मी टाकणार आहे.
गेल्या वर्षाचा जो 2,55,555, हा आता त्याच्यापेक्षा 30 हजारांनी वाढलेला आहे आणि 2,80,111 झालेला आहे. खूपच छान असं इथं आपल्याला पाहायला मिळतंय की एवढी
अनंत भिवा पाटील यांचा नातू शुभम विलास पाटील, 2,80,111, वार दोन. फक्त आता काही आता मिनिटं पण गेलेले आहेत, चेंडू पण एक बाकी नाही. फक्त शेवटचा काय तो हा नो बॉल पडलेला आहे म्हणून एक चेंडू वाढलेला आहे, बरं का?
राधाकृष्ण मंडळाला मी विनंती करेन की त्यांनी
जरा शांत राहा. शुभम विलास शकत थांबतोय आणि तिसरा वार टाकतोय, बरं का?
बोला, बोला, अन्यथा
शुभम विलास पाटील, 2,80,108
आहे. कृपया कुणाला ज्याला कोणाला ईश्वर भेटी बोलायचं असेल,
शांत राहा, शांत राहा, शांत राहा. शुभम विलास पाटील, 2,80,108.
विलास 80,100.
11 रुपये बोलून हा मानाचा दहीहंडीचा मान मिळवलेला आहे. त्यांचा ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष आणि सल्लागार यांच्यातर्फे यथोचित असा सन्मानाचा मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की त्यांनी या फॅमिलीचा यथोचित सत्कार करायचा आहे की त्यांनी ही बोली बऱ्याच वर्षानंतर त्यांनी पुन्हा एकदा या बोलीमध्ये पदार्पण केलेलं आहे. आपण बघितलं असेल की 2015 रोजी त्यांनी ही हंडी फोडली होती. आज पुन्हा एकदा 2025 म्हणजे 10 वर्षाच्या अंतराने पुन्हा ते ही दहीहंडी फोडत आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं. आपण इथं आलात, हा कार्यक्रम आपण सादर केला त्याबद्दल ग्रामविकास मंडळातर्फे मी आनंद घेतला. बाळा बाळा गोविंदा गोपाळा. बघा, लक्ष्मीच्या रूपाने स्टेरिओ. बोल बजरंग बली की जय. राधा राधा कृष्ण राधा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण सर्वांनी जे काही सहकार्य केलं या दिवसामध्ये, ज्या भजनकारांनी इथं जे काही आपल्याला त्यांचं सर्वांचं ग्रामविकास मंडळातर्फे धन्यवाद. असा हा कार्यक्रम, यथोचित कार्यक्रम आपण इथं साजरा केलेला आहे. खूपच छान, सगळ्यांनी याचा आनंद घेतलेला आहे. याच्या पुढची पालखीची परिक्रमा आपण पुढे जाणार आहोत.
श्री हरिश्चंद्र बालकृष्ण म्हात्रे, ज्यांनी उपवास सोडला नसेल वर जायचं आहे, उपवास सोडायचा आहे, वरती भोजनासाठी जायचं आहे. रामकृष्ण.
तर इथं भाऊने हंडी फोडली आहे बघा, मानाची हंडी. इथं भाऊ आहे, तिथं आई आहे. चला, ताई आली हंडी बघायला. इथं शाळेजवळ. चला. हो. चला, बघा मानसी. तर मंडळी, आता मानाची हंडी फुटलेली आहे आणि पालखी इथे शाळेपर्यंत आलेली आणि आमची वेशी देवपर्यंत. आता पुन्हा ती पूर्ण मंदिरात पूर्ण गावगावात जाईल आणि मग परत राधाकृष्ण मंदिरात जाईल. आता आपण आपल्या शाळेच्या मैदानात हंडी आहे ती बघूया. चला.
त्याला तेवढी जय संतोषी माता मित्र मंडळ 2023. त्या दरम्यान खऱ्या अर्थाने सातत्यानं या सहयोग मित्र मंडळाचा खूप कृपा दृष्टी राहिलेली आहे, खूप आधार राहिला आहे. ते आमचे लाडके समाजसेवक शिरीष प्रभाकर पाटील, अगदी मनाच्या अंतःकरणापासून शिरीष प्रभाकर पाटील आपले सहयोग मित्र मंडळ 33 वर्षामध्ये सहर्ष स्वागत करतोय. स्वागतम, सुस्वागतम. दुसरा पहा, सलामी पहा, 2023चा चॅम्पियन विजेता जय संतोषी माता मित्र मंडळ. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सॅल्यूट आहे. एक असा पहा, अक्षयची प्रतिमा मित्रांनो. जोरदार टाळ्या. जय संतोषी माता मित्र मंडळ विजेता 2023 यांचा सुंदर असा फवारा आणि सलामी. समाजाची कसब, कौशलता, मेहनत आहे बरं का, बॅलन्स आहे. बॅलन्स जोरावर. चला, तलावाला संधी दिली जाते. सलामी.
चला मंडळी, जस्ट घरी आणि तुम्ही बघितलं असेल आमच्या गावात कशी परंपरा आहे बोलीची, दहीहंडीची हनुमान मंदिरामध्ये. आणि या वर्षीचा मान पण तुम्ही बघितले असेल, कोणाला भेटलं, तुम्हाला दाखवलं मिनी ब्लॉगला असेल, पण तुम्ही कंटिन्यू केलं असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत जाईल आमच्या गावातील. तर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावात पण अशी परंपरा असेल तर कमेंट करून मला सांगा. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.